पाहताच क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं मस्त चटपटीत लालबुंद मिरच्यांचं मसाला भरून हे लोणचं कसं तयार करायचं ते आज आपण पाहणार आहोत. ह्याचं छान चटपटीत लोणचं तुम्ही वरण भातासोबत, खिचडीसोबत, कुठल्याही प्रकारच्या पराठ्यासोबत खाऊ शकता. अप्रतिम लागतं, शिवाय बनवायला खूप सोपं आहे. मिरचीचं लोणचं तयार करण्यासाठी अर्धा किलो इथे पिकलेल्या लाल मिरच्या मी घेतलेल्या आहे. या मिरचीसाठी 5 मध्यम आकाराचे लिंबू घेतलेले आहे. या लिंबूचा रस आपल्याला इथे लागणार आहे. लोणचं तयार करण्यासाठी तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 कप भर आणि वजनी प्रमाणामध्ये पाव किलो तेल अगदी धूर निघेपर्यंत गरम करून घेतलेलं आहे. तेल जोपर्यंत गार होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. मिरच्या इथे मी आधीच धुवून पुसून कोरड्या करून घेतलेल्या आहे आणि आता या मिरच्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहे. मसाला भरून हे लोणचं आपण तयार करणार आहोत, त्यासाठी मिरचीला मधोमध असा एक कट लावायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता. आता या मिरचीमध्ये ज्या बिया आहेत त्या मी काढणार नाही. या मिरचीच्या बियांसहच इथे मी मिरचीचं हे लोणचं करणार आहे. मिरची आकाराने खूप जास्त मोठी आहे, त्यामुळे एका मिरचीचे साधारण 2 तुकडे मी इथे करून घेतलेले आहे. मी घेतलेल्या मिरच्या चवीला खूप जास्त तिखट नाही. तुम्हाला जर तिखट लोणचं हवं असेल, मिरची तिखट हवी असेल तर तुम्ही यामध्ये तिखट मिरचीचा कालवा घेऊ शकता किंवा तिखट चवीची मिरची वापरू शकता. आता इथे अशा पद्धतीने मिरच्या कट करून झालेल्या आहे. स्टफिंगसाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी इथे मी तयार मिरची लोणच्याचा मसाला घेतलेला आहे 1 वाटीभर. कुठल्याही ब्रँडचा तयार मिरची लोणच्याचा मसाला तुम्ही इथे वापरू शकता. त्याचबरोबरीने इथे धणे पावडर घेतलेली आहे 1 वाटी. 1 वाटी भरून शोपची पावडर तयार करून घेतलेली आहे. शोप मिक्सरमध्ये फिरवून थोडीशी रवाळ जाडसर अशी आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायची आहे. ही पावडर अगदी सहज घरी तयार होते. त्यानंतर अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि साधारण पाव चमचा इथे मी हिंग घेतलेला आहे. तर या सर्व साहित्याचं वाटीमध्ये प्रमाण सांगितलेलं आहे. आता वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो मिरचीसाठी इथे 100 ग्रॅम तयार मिरची लोणच्याचा मसाला आहे, 100 ग्रॅम धणे पावडर, 100 ग्रॅम शोप पावडर आणि 60 ग्रॅम इथे मी मीठ घेतलेलं आहे. आणि जे लिंबू आपण घेतलेले होते 5ही लिंबूचा इथे मी रस करून घेतलेला आहे तयार. त्यामधल्या ज्या बिया होत्या त्या वेगळ्या काढून घेतलेल्या आहे. लिंबूचा रस तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त वापरला तरी चालेल. आता यामध्ये हे जे तेल आपण गरम करून गार करून घेतलेलं आहे हे तेल थोडं थोडं घालून हा मसाला आपल्याला ओला करून घ्यायचा आहे.
जर तुम्हाला इथे तयार मिरची लोणच्याचा मसाला वापरायचा नसेल तर तुम्ही इथे फक्त धणे पावडर, शोप पावडर आणि थोडेसे घरातले खडे मसाले बारीक करून वापरले तरी चालेल. मोहरीची डाळ तुम्ही घेऊ शकता. या आधी सुद्धा मी तुमच्यासोबत लिंबू मिरचीचं लोणचं कसं तयार करायचं हा व्हिडिओ शेअर केलेला आहे, लिंक देणार आहे, नक्की चेक करा. आता यामध्ये थोडं थोडं तेल घालून हा मसाला इथे मी भिजवून घेतलेला आहे. मसाल्यामध्ये थोडं थोडं असं तेल घातल्यामुळे हा मसाला छान भिजला जातो, व्यवस्थित मिरचीमध्ये आपल्याला भरताही येतो आणि मसाला जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. गरम तेलामुळे हा मसाला लवकर खराब होत नाही. आता पातेल्यामध्ये थोडंसं तेल आहे अजून शिल्लक, ते आपण तेल नंतर वापरणार आहोत. आता मसाला छान इथे भिजवलेला आहे आणि जो लिंबूचा रस आपण इथे तयार केलेला आहे त्यातला अर्धा लिंबूचा रस या मसाल्यामध्ये घालायचा आहे. जर तुमच्याकडे वेळेवर लिंबू नसतील तर तुम्ही इथे आमचूर पावडर वापरली तरी चालेल. आमचूर पावडरमुळे सुद्धा या मसाल्याला छान चव येते. लिंबूचा रस घातल्यामुळे मस्त अशी आंबट टेस्ट येते आणि छान चटपटीत असं हे लोणचं तयार होतं. आपण यामध्ये कोमट करून घेतलेलं हे तेल वापरलेलं आहे, त्यामुळे या मसाल्यामध्ये थोडीशी गरमी आहे किंवा हा तो जो मसाला आहे थोडा गरम आहे, त्यामुळे लगेचच मिरचीमध्ये भरायचा नाही. मसाला पूर्णपणे गार झाल्यावरच मिरचीमध्ये आपल्याला तो भरायला घ्यायचा आहे. आता इथे मसाला गरम होता, तो गार करून मी इथे घेतलेला आहे आणि आता थोडा थोडा मसाला आपल्याला या मिरचीमध्ये अगदी छान असा दाबून ही मिरची भरून घ्यायची आहे. लगेचच गरम तेल घातलं आणि लगेचच तुम्ही जर मिरचीमध्ये मसाला भरला तर तो लवकर गार होत नाही आणि त्यामुळे वाफेचं पाणी तयार होतं आणि त्यामुळे लोणच्याला खराब वास येतो आणि लोणचं सुद्धा जास्त दिवस टिकत नाही. म्हणून मसाला पूर्णपणे गार करायचा आहे, नंतरच तो मिरचीमध्ये भरायचा आहे. आता व्यवस्थित दाबून असा हा मसाला आपल्याला मिरचीमध्ये भरायचा आहे आणि इथे याच पद्धतीने सर्व मिरच्या मी इथे भरून घेतलेल्या आहे. थोडासा मसाला शिल्लक होता, तो शिल्लक राहिलेला मसाला सुद्धा या मिरचीसोबतच मी घातलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामुळे या लोणच्यामध्ये छान असा रस्सा तयार होतो. त्यामुळे थोडासा मसाला मी जास्तच केलेला होता आणि लिंबूचा रस जो शिल्लक होता तो सुद्धा या मिरच्यांमध्ये ओतून घेतलेला आहे. पातेल्यामध्ये थोडंसं तेल होतं, ते तेल मला कमी वाटत होतं म्हणून अर्धी वाटी एवढं तेल मी पुन्हा कळकळीत धूर निघेपर्यंत गरम केलं, गार केलं, नंतर ते तेल या मिरचीमध्ये मी घातलेलं आहे. सर्व साहित्य घालून झालेलं आहे. आता हे लोणचं अगदी हलक्या हाताने खालीवर असं हलवून घ्यायचं आहे. हे मिरचीचं लोणचं एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरायचं, म्हणजे लोणचं लवकर खराब होत नाही. लोणचं घेत असताना ओला हात, ओला चमचा अजिबात लोणच्यामध्ये जाऊ द्यायचा नाही, म्हणजे लोणचं लवकर खराब होणार नाही. लोणचं पूर्णपणे मुरण्यासाठी कमीत कमी 8-10 दिवस लागतात. 8-10 दिवसानंतर ही मिरची छान सॉफ्ट होते आणि छान चविष्ट असं हे लोणचं बनून तयार होतं.
लोणचं बनवून तयार झालेलं आहे. हे लोणचं तुम्ही खिचडीसोबत, वरण भातासोबत, कोणत्याही प्रकारच्या पराठ्यासोबत सर्व करू शकता, खाऊ शकता. अप्रतिम लागतं. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. Bye bye.